जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
आपल्या देशामध्ये ऐंशी टक्के हिंदू असलेल्या या देशामध्ये आज काश्मीरमध्ये काही पाकिस्तानी आणि काही काश्मीरी मुस्लिम अतिरेक्यांनी आमच्या हिंदू बांधवांना गोळ्या घालून ठार केलेला आहे. अगदी त्यांची जात, पंथ, त्यांचं लिंग चेक करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ही अत्यंत निंदनीय आणि संतापजनक घटना आहे. ज्या दिवसापासून ही घटना घडलेली आहे, माझं तर मन सुन्न झालेलं आहे की एवढ्या मोठ्या या देशामध्ये अशा घटना घडण्याची शक सुतराम शक्यता नसताना अशा कारवाई होते आणि हिंदूंचा त्यात जीव जातोय, हे अतिशय निंदनीय आणि लाजीरवाण आहे. मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह साहेब हे कणखर नेतृत्व आहे, मी त्यांना विनंती करेल की यामध्ये पाकिस्तानचा सरळ सरळ हात आहे, त्यामुळे पाकिस्तानला आपण योग्य तो धडा शिकवा. त्यानंतर या देशामध्ये जे कीड आहे की जे पाकिस्तानला धार्जिणे आहेत किंवा पाकिस्तानला ते मदत करतात किंवा ते अशा अतिरेक्यांना मदत करतात, ही जी देशामध्ये कीड आहे ही कीड सुद्धा समूळ नष्ट झाली पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये सुद्धा गद्दार आहेत, तर जे जे काही गद्दार असतील त्या गद्दारांना सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. आणि या घटनेचा बोध घेऊन येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानला असा धडा शिकवा की त्यांच्या पुढच्या सात पिढ्या सुद्धा आठवण ठेवते.
परवा पहलगाम येथे काही धर्मांध आतंकवाद्यांनी भारतातील जे टुरिस्ट आपल्या काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते, अशा निशस् निशस्त्र आणि टुरिस्ट लोकांना त्यांनी गोळ्या घातल्या. त्यांची त्यांनी धर्म विचारला, त्यांचं लिंग बघून त्यांना गोळ्या घातल्या. मला मी या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करतो, भारतीय जनता पार्टीकडनं निषेध व्यक्त करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे आपल्या लष्करावर आणि केंद्रातल्या आपल्या सरकारवर की आपलं जे सरकार आहे याचा नक्कीच बदला घेईल. आप त्यांनी आपल्या अठ्ठावीस निरपराध लोकांना मारलेलं आहे, तर आपलं जे सरकार आहे त्यांनी अठ्ठावीस हजार त्यांच्या तिकडच्या ज्या आहे त्या अवलादींना तिथं ठोकलं पाहिजे. आणि या पाकिस्तानी डुकरांचा केंद्र सरकार व भारतीय लष्कर हे शंभर टक्के त्यांना उत्तर देईल. आणि इथं जे आपल्या भारतामध्ये काही जे दुटप्पी जे लोक आहेत अशांच्या नांग्यात ठेचल्या पाहिजे, अशी आमची विनंती आहे आणि मागणी आहे.
परवा झालेल्या पहलगाम इथे आतंकवादी हल्ल्यामध्ये हा खरोखर एक धर्म बघून हा हल्ला झालेला आहे व हा हल्ला या हिंदू लोकांवर झालेला आहे व त्या अठ्ठावीस नाही पण हा पूर्ण आपल्या भारताच्या हिंदू लोकांना हल्ला झालेला आहे असं धरलं जाईल. आणि हे प्रकार हे फक्त प्रकार जिथे जिथे फिरण्याच्या जागी यांनी जो कट रचलेला आहे हा यांचा पुढे असा विषय आता येणारा आता अमरनाथ यात्राही चालू होणार आहे. यावर सरकारने याच्या पुढे हे ह्या ही नोंद लक्षात घेता आपल्या प्रत्येक भारतीयाच्या या सरकारने अजून जी सुरक्षा वाढवायची ते वाढवायला पाहिजे. आणि जे काही कृत्य या नालायकांनी डुकरांनी केलेलं आहे यांना जो पाकिस्तान हा या देश वापरतोय, यांना वागवतोय आणि हे शिकवण देतोय, अशा पाकिस्तानाच्या पाबंद्या दिलेल्या आहे याच्यापेक्षा कठीण कठोर कारवाई या पाकिस्तानी दहशतवाद्यांविरोधात व्हायला पाहिजे. आणि सरकारने जसं मागचे सर्जिकल स्ट्राईक करून दाखवलंय, आम्हाला आशा आहे की मोदी साहेब आणि अमित शाह हे नक्कीच याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही.
पहलगाम यहाँ पे जो घटना हुई है, इसका हम सब निषेध करते हैं. ये बहुत दुर् बहुत बुरी बात है और जो लोगों के साथ में, जो अट्ठाईस लोगों के साथ में जो ये पूरे देश में ये वातावरण हुआ है, ये बहुत निंदनीय बात है. मैं सर, मुझे एक कॉन्फिडेंस है कि हमारे आदरणीय पंतप्रधान मोदी जी, अमित शाह जी, इन्होंने जो एक्शन ली, कल उन्होंने जो डिसीजन लिया वो बहुत ज़रूरी था और पाकिस्तान को एक चुल्ले भर पानी में डुबा के मोदी जी और अमित शाह जी उसका बदला लेंगे, ये मुझे पूरा विश्वास है. मैं भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र व्यापारी आघाड़ी की ओर से मैं ये घटना का निषेध करता हूँ.
देशामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे हा जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे कुलगाममध्ये, त्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला जातो आहे. सगळीकडे धरणं आंदोलन केले जात आहे, पुतळा दहन केलं जात आहे आणि सगळ्यांची पूर्ण आमच्या संघ परिवाराची एकच मागणी आहे सरकारकडे की जसं अतिरेक्यांनी आपल्या निरपराध लोकांवरती हल्ला केलेला आहे त्यापेक्षा भविष्यामध्ये ते कधीही हल्ला करणार नाही अशा प्रकारे त्यांना उत्तर दिलं पाहिजे. यामध्ये पाकिस्तानचं सुद्धा तोंड ठेचलं पाहिजे आणि पाकिस्तानला सुद्धा जसाच तसं उत्तर दिलं पाहिजे, कारण यामागे शंभर टक्के पाकिस्तानचा हात आहे. आणि आज जसं पाकिस्तान बाहेरून हल्ला करतोय त्याप्रमाणे गावागावांमध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये पाकिस्तान निर्माण होतो आहे, त्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि जे जे आपल्या देशाच्या विरोधामध्ये कारवाई करत असतील त्या सगळ्यांना अशा प्रकारे शिक्षा केली पाहिजे. ही मागणी देशभरामध्ये विश्व हिंदू परिषद, Bajrang Dal, Bharatiya Janata party, R S S आम्ही सगळे करतो आहोत.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुम दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.